कसे आहात सगळे? ऐकायच्या मनस्थितीत आहात का? आवाज जोरात यायला पाहिजे. कसे आहात सगळे? कसे आहात सगळे? Very good. बाळांनो, दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी स्वतंत्र महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना झाली. तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीस दलाला एक स्वतंत्र ध्वज प्रदान केला. तो स्वतंत्र ध्वज प्रदान करतानाच आपल्या पोलीस खात्याला एक ब्रीद वाक्य देण्यात आले, सदरक्षणाय खलनिग्रहणाय. सदरक्षण म्हणजे चांगल्या प्रवृत्तीचे, चांगल्या माणसांचे संरक्षण करणे आणि खलनिग्रहणाय म्हणजे समाजातील वाईट प्रवृत्ती, वाईट माणसं यांना योग्य ते शासन करून कायद्याचा धाक दाखवून त्यांच्यापासून चांगल्या प्रवृत्तीच्या लोकांचं, चांगल्या प्रवृत्तीचं स संरक्षण करणे ही मोठी जबाबदारी पोलीस खात्यावर देण्यात आली. सदरक्षणाय खलनिग्रहणाय. हेच काम करत असताना आज बघा, आपण सर्वसामान्य कुटुंबामध्ये कमीत कमी दोन दुचाकी आणि एक चारचाकी गाडी आपल्या घरात आहेच. पूर्वीच्या काळामध्ये गाड्या घरी असणं म्हणजे श्रीमंतीचा एक ठेवा असणं म्हणायचे, परंतु आज आपली प्रत्येकाची परिस्थिती बदललेली आहे. त्यामुळे वाहनांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. वाहनांची संख्या वाढल्यामुळे ठिकठिकाणी वाहतूक कोंडी म्हणजे आपण म्हणतो जी माणगावला आत्ता होत आहे, यात मुख्य कारण आहे की रस्त्याचं अरुंदीकरण. तो बायपास रोड बाहेरनं काढला आहे, तो जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत ह्या आपल्या वाहतूक कोंडीला आपल्याला सामोरे जाणार आहे. आणि या वाहतूक कोंडी होता होता वाहतुकीच्या नियमांचं पालन न केल्यामुळे अपघातांचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि आज बाळांनो, जेवढी आपल्या रोगराईमध्ये माणसं आपला जीव गमावत नाही आहेत, तेवढी जीव हा आपल्या अपघातामध्ये लोकांचा जात आहे. याला मूळ आणि प्रमुख कारण आहे मानव निर्मित चुकी. क्वचित एखादा अपघात हा नैसर्गिक आपत्ती आल्यामुळे होत असतो. दरड कोसळणे, रस्त्यावर ऑइल सांडणे, कुत्रा आडवा जाणे, दगड पडणे असा एखादा अपघात हा त्याच चुकीमुळे होतो. बाकी अन्यथा सर्व अपघात हे आपल्या चुकीमुळे होत असतात. एकतर आपली चुकी अथवा समोरून चालवणाऱ्याची चुकी. आणि यांचं हे आपल्याला कमी करण्यासाठी एकच पर्याय आहे की वाहतुकीच्या नियमांचं पालन करणं गरजेचं आहे.
दोन जानेवारी हा आपल्या महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो आणि जानेवारी महिन्यातला पहिला आठवडा हा राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह व जानेवारी महिना हा राष्ट्रीय सुरक्षा अभियान पूर्ण राबवलं जातं. कारण वर्षाची सुरुवात ही जर चांगली झाली तर आपलं वर्ष चांगलं जात असतं. त्यामुळे ह्या पूर्ण महिन्यामध्ये समाजाला पोलिसांच्या कार्यकारिणीची माहिती होण्यासाठी, परत आपल्या या वाहतुकीच्या नियमांचं पालन करण्याचं जनजागृती करण्यासाठी आम्ही पूर्ण जानेवारी महिन्यात हे अभियान राबवत असतो. यात महत्त्वाचं आहे की सडक रुक सुरक्षा जीवन रक्षा, म्हणजे आपण हायवेने जर सुरक्षित असू तर आपलं जीवन सुरक्षित आहे, आपलं जीवन सुरक्षित आहे तर आपलं कुटुंब सुरक्षित आहे. आज ज्याच्या कुटुंबातील जीव हा अपघाताने गेला असेल त्या कुटुंबाला त्या अपघाताची तीव्रता काय आहे ही माहीत आहे. आणि आपल्या छोट्याशा चुकीमुळे आपण आपला चांगला बहुमोल जीव गमावत असतो. कधीही गाडी चालवताना किंवा कधीही तुम्ही पायी चालत असताना कोणालाही घाबरून वाहतुकीच्या नियमांचं पालन करू नका. तुम्ही तुमच्या जीव जीव हा तुमच्यासाठी आहे, लोकांसाठी नाही. पोलीस समोर दिसतायत म्हणून हेल्मेट घातलं, पोलीस समोर दिसतायत म्हणून सीटबेल्ट घातला, असं अजिबात करू नका. तुम्ही पोलिसांना फसवत नाही आहात तर तुम्ही स्वतःला फसवत आहात, तुमच्या जीवाला तुम्ही फसवत आहात. प्रथम नियम आणि सुरक्षा पाळणे म्हणजे काय, तर पहिला नियम आहे वयाची अठरा वर्ष पूर्ण असल्याशिवाय वाहन चालवायचं नाही. जोपर्यंत आपल्याला शासनाचा कायदेशीर परवाना प्राप्त, वाहन चालवण्याचा परवाना प्राप्त होत नाही तोपर्यंत आपण वाहन चालवायचे नाही. आता तुम्ही जवळजवळ मुलं सातवी ते आठवीच्या पुढचे आहात, म्हणजे जवळजवळ सत्तर टक्के मुलं वाहन चालवत असतील. मी सांगतो, चालवता की नाही? चालवता चांगली गोष्ट आहे. कुठलीही चांगली गोष्ट आपल्याला येणं ही चांगली गोष्ट आहे, परंतु बाळांनो त्याच्यासाठी नियम असतो. आज जर तुम्ही अठरा वर्ष पूर्ण नसताना वाहन चालवत असाल आणि तुमच्याकडून अपघात झाला आणि अपघातामध्ये कोणी मृत्युमुखी पडला अथवा जायबंदी झाला तर प्रथम शिक्षा ही तुमच्या पालकांना आहे.
कारण पालक हे सज्ञान आहेत. पालकांना माहीत आहे की माझा मुलगा आणि मुलगी गाडी चालवण्यासाठी अज्ञान असतानासुद्धा मी त्याला गाडी चालवायला दिलेली आहे आणि त्याच्या चुकीमुळे अपघात झालेला आहे आणि समोरच्या माणसाचा जीव गेलेला आहे, हे पालकाला माहीत होते. म्हणून प्रथम शिक्षा ही पालकाला आहे. त्यामुळे जर आपले अठरा वर्ष पूर्ण झाले नसतील तर कोणीही वाहन चालवू नका आणि आपल्या घरातल्यांना पण सांगा की आम्हाला वाहन चालवायला देऊ नका. कधीच आपल्या पालकांकडे वाहन चालवण्यासाठी हट्ट करू नका. दुसरा नियम आहे बाळांनो, इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. स्वतःचा इन्शुरन्स, वाहनाचा इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. कारण अपघातामध्ये जर आपल्याला काही कमी जास्त आलं, वाहनाचं नुकसान झालं तर विमा कंपनीद्वारे त्याची भरपाई देण्यात येते किंवा आपल्या वाहनामुळे जर अपघातामध्ये एखाद्याचा जीव गेला तर किंवा एखादा जायबंदी झाला तर त्याची नुकसान भरपाई ही विमा कंपनीद्वारे, कोर्टाद्वारे, विमा कंपनीद्वारे त्या कुटुंबाला देण्यात येते. त्यामुळे इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. वाहनाची पी you see असणं गरजेचं आहे. पी you see म्हणजे पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट. आता पोल्युशन तुम्हाला जास्त माहीत आहे कारण तुम्ही लोटे एम I D सीच्या शेजारी राहता, म्हणजे प्रदूषण काय आहे हे तुम्हाला माहीत आहे. जर तुमचं वाहन प्रदूषण विरहित नसेल, प्रदूषण पसरवत असेल तर अशी भरपूर वाहने आपल्या वातावरणामध्ये प प्रदूषण पसरवून आपल्या आरोग्याला ते हानिकारक आहे. म्हणून पी you see असणं गरजेचं आहे. वाहन चालवताना प्रत्येकाने वाहनावर जेवढ्या व्यक्ती बसल्या असतील, म्हणजे दोन व्यक्ती बसलेल्या असतात, त्या दोन्ही व्यक्तींनी हेल्मेट घालणे जरुरी आहे. हेल्मेट तुमच्या डोक्यामध्ये असेल तर जर अपघात झाला तर होणारी इजा ही कमी होते आणि प्रसंगी आपला मृत्यू न होता आपल्याला कमी दुखापत होते. त्यामुळे हेल्मेट असणं गरजेचं आहे. वाहनांना दोन आरसे असणं गरजेचं आहे, कारण आपण गाडी चालवताना आपल्या पाठीमागून कोण येत आहे हे आपल्याला समजते. जर आपल्याला वळायचे असेल तर अचानक न वळता पाठीमागील वाहनं पुढे गेल्यानंतर आपण वळू शकतो. जर आपल्याला थांबायचं असेल तर पाठीमागून येणारी वाहनं पुढे गेली तर आपण आरामात थांबू शकतो. म्हणून दोन आरसे असणं गरजेचं आहे. वाहनांना चारी इंडिकेटर असणं गरजेचं आहे, कारण तुम्ही जर अचानक वळलात तर पाठून येणारे वाहन तुम्हाला धडक देऊन तुमचा अपघात होणार आहे. त्यामुळे तुमच्या गाडीला चारी इंडिकेटर असणं गरजेचं आहे.
आत्ता बघा, जी तरुण पिढी आहे यांचा गाडीचा वेग हा जास्त असतो आणि वेडी वाकडी धूम स्टाईलनं गाडी चालवत असतात, बरोबर की नाही? तशी गाडी न चालवता आपल्या गाडीचा वेग हा आपल्याला मर्यादित असणं गरजेचं आहे. आपल्या गाडीचा वेग आपण कंट्रोलमध्ये ठेवू एवढाच गाडीचा वेग असणं गरजेचं आहे. गाडीवर कधीही तीन सीट बसू नये. जेवढी गाडीची क्षमता आहे तेवढीच गाडीमध्ये बसणं गरजेचं आहे. जर चार चाकी वाहन असेल तर पाच सीट असतील तर पाच सीट बसणं गरजेचं आहे. सेवन सीटर गाडी असेल तर सात जणांनीच बसणं गरजेचं आहे. ओव्हरलोड गाडी चालवायची नाही. तसेच गाडी चालवताना मोबाईलवर बोलू नये, काप कारण आपण कुठलीही क्रिया एकच क्रिया एका वेळी चांगली करू शकतो, दोन क्रिया एकाच वेळी आपण चांगल्या करू शकत नाही. त्यामुळे मोबाईलवर बोलताना कधीही वाहन चालवायचे नाही. दारू पिऊन वाहन चालवू नये, कारण दारू पिल्यानंतर आपलाच आपल्यावर कंट्रोल नसतो तर आपल्या वाहनावर कंट्रोल राहणार नाही. त्यामुळे दारू पिऊन कधीही वाहन चालवायचे नाही. चार चाकी गाडी चालवताना नेहमी सीटबेल्ट असणं गरजेचं आहे. जर तुमच्या सीटबेल्ट नसेल तर आत्ताच्या वाहनांच्या एअरबॅग्स ओपन होत नाही. एअरबॅग्स ओपन झाल्या नाहीत तर तुम्ही आणि सीटबेल्ट जर लावला नसेल तर त्यावेळेला अपघात होतो. त्यावेळेला तुम्ही एकमेकाच्या अंगावर आदळून किंवा वाहनाच्या कुठल्या तरी भागावर आदळून तुम्हाला दुखापत होते व तुम्ही मृत्युमुखी पडता किंवा तुम्ही जायबंदी होता. त्यामुळे सीटबेल्ट असणं गरजेचं आहे. गाडीला ओव्हरटॅक करताना नेहमी उजव्या बाजूनेच ओव्हरटॅक करणं गरजेचं आहे. रॉंग साईडने कधीही ओव्हरटेक करू नये. गाडी चालवताना ज्या दिशेने आपली गाडी चालवायला पाहिजे त्या दिशेनेच गाडी चालवणं गरजेचं आहे. विरुद्ध दिशेने कधीही गाडी चालवायची नाही. नेहमी चालताना आपण उजव्याच बाजूने चालणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी आपली गाडी पार्क करायची आहे ते गर्दीचं ठिकाण नसावे, आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही याचा आपण नेहमी विचार करणं गरजेचं आहे. एखादा अपघात झाला एखादा अपघात झाला तर आपण बघ्याची भूमिका न घेता आपण प्रथम त्यांना मदत करणं गरजेचं आहे, त्यांना हॉस्पिटलला नेणं गरजेचं आहे. जर आपल्याला ते शक्य होत नसेल तर वन वन टूद्वारे पोलिसांना कळवणं गरजेचं आहे, एकशे आठद्वारे ॲम्ब्युलन्सना करणं गरजेचं आहे. कुठल्याही परिस्थितीत जखमीचा जीव वाचवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे.
जर कधीही कुठेही काही अडचण निर्माण झाली तर प्रथम पोलिसांना कळवणं गरजेचं आहे. हे जे नियम आहेत हे बाळांनो तुम्हाला आत्ता पूर्णपणे गरजेचे आहेत. सर्वात प्रथम एकच नियम तुम्ही पाळणं गरजेचं आहे की जोपर्यंत तुम्हाला अठरा वर्ष पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आपले वाहन कधीही चालवायचे नाही. एवढे मी सांगतून थांबतो. आता हे जे नियम आहेत ते आपल्या एका प्रतिज्ञेमध्ये आहेत. ती प्रतिज्ञा आपण उभं राहून घ्यायची आहे. मी बोलीन त्या पाठोपाठ तुम्ही ती प्रतिज्ञा घ्यायची आहे. मी महाराष्ट्राचा एक जबाबदार नागरिक म्हणून रस्ता सुरक्षाच्या सर्वोच्च मानकांचे पालन करण्याचे वचन देतो. मी माझ्या कारमधील सीट बेल्ट नेहमी घालेन आणि दुचाकी चालवताना तसेच पाठीमागील रायडर असताना सुद्धा हेल्मेट घालेन. मी ट्रॅफिकचे सर्व नियम आणि सिग्नल पाळण्याची शपथ घेतो. मी मोबाईल फोनमुळे विचलित होणार नाही आणि दारू किंवा ड्रग्सच्या प्रभावाखाली कधीही गाडी चालवणार नाही. मी सर्व असुरक्षित रस्ता वापरकर्त्यांच्या सुरक्षेची काळजी घेईन आणि माझे वाहन बाहेर काढण्यापूर्वी ते व्यवस्थित ठेवलेले आहे याबाबत तपासून खात्री करेन. मी संयम आणि सौजन्याने आमचे रस्ते सुरक्षितपणे निरीक्षण करीन आणि माझ्या जनसमुदायामध्ये रस्ता सुरक्षा जागरूकता वाढवीन. आपण सर्व मिळून एक सुरक्षित महाराष्ट्र घडवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.